The news line, अचूक वेधक.
कराड येथील प्रीतिसंगम घाट परिसराला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. या ठिकाणी लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिस्थळास भेट देण्यासाठी राज्यभरातून अनेक नागरिक, विद्यार्थी तसेच पर्यटक मोठ्या संख्येने भेट देतात. या भागाचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन या परिसराच्या सुधारणेसाठी कराड नगरपालिकेने विकास आराखडा तयार केला आहे. याची माहिती घेऊन डॉ. अतुल भोसले यांनी घाट परिसराची प्रत्यक्ष पाहणी केली. या परिसरात उद्यानालगत असलेल्या पायऱ्यांच्या भागावर आकर्षक फ्लॉवर बेड करणे शक्य आहे. तसेच या भागातील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याच्या ढासळलेल्या बुरुजांची डागडुजी करून त्यावर लाईट शोच्या माध्यमातून आकर्षक विद्युत रोषणाई करणे शक्य असल्याच्या सूचना डॉ. भोसले यांनी केल्या. दरम्यान कराडमधील सायकलस्वारांनी कराड ते जगन्नाथपुरी ते पुन्हा कराड असा प्रवास 15 दिवसात सायकलवरून पूर्ण केला. यामध्ये माजी उपनगराध्यक्ष दीपक बेलवणकर, तेजस गुरसाळे, अमोल बेलवणकर, वैभव गुरसाळे, उमंग पवार, राजेंद्र भोसले यांचा सहभाग होता. तसेच चिपळूण ते अक्कलकोट व पुन्हा चिपळूण असा 610 किलोमीटरचा प्रवास सायकलवरून अवघ्या 38 तासात पूर्ण करून पत्रकार चंद्रजीत पाटील व रणजित शिंदे यांनी अनोखा विक्रम केला आहे. यासाठी या सर्वांचा डॉ. अतुल भोसले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
The news line, अचूक वेधक.